शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि डोंगरांवर आगी लागण्याचं प्रमाण वाढल्यामुळं लगतच्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. संगमनेर तालुक्याचा पठार भाग हा डोंगर रांगांमध्ये वसलेला आहे. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात येथील निसर्ग सौंदर्य अगदी नजरेत भरत असतं. तेच निसर्ग सौंदर्य सध्या डोंगरांना लावल्या जाणाऱ्या आगीमुळं काळवंडून गेल्याचं पाहायला मिळतंय. आंबीखालसा गावांतर्गत असलेल्या तांगडी येथील शेतकरी राजेंद्र गडगे यांची डोंगरालगत शेती आहे. त्यात त्यांनी झेंडूचं पीक घेतलंय.
पाण्याचं काढा, पाण्याचं
डोंगराला लागलेल्या आगीमुळं गडगे यांचे शेडनेट आणि झेंडू पिकात असलेल्या मल्चिंग पेपरला छिद्रे पडलेत. त्यांनी वेळीच आग विझवल्यामुळं अधिकचं नुकसान टळलंय. वास्तविक पाहता उन्हाळ्याच्या सुरुवातीला वनविभागानं सर्वच डोंगरांना जाळपट्टे काढले पाहिजेत, म्हणजे जरी डोंगराला आग लागली तरी ती मर्यादितच राहून विझली जाईल, त्यामुळं वनसंपत्तीची हानी होणार नाही. सद्यस्थितीत तर आता रोज डोंगरांना आग लागलेली दिसते. या आगीत कितीतरी सरपटणारे प्राणी, तृणभक्षी प्राणी, पक्षी, कीटक यांचा होरपळून मृत्यू होत असतो आणि अनेक वनस्पती जळून खाक होतात. त्यामुळं वनसंपदा नाहीशी व्हायला वेळ लागणार नाही. याचाही वनविभागानं गांभीर्यानं विचार करावा. वनसंपत्तीत वाढ होण्यासाठी शासनाकडून करोडो रुपयांचा खर्च होतो, मात्र फील्डवर असणाऱ्या आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे शासनाच्या कोट्यवधी रुपयांची राख रांगोळी होताना दिसतेय. तसेच आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणात मोर होते, मात्र शिकाऱ्यांमुळे त्यांचीही संख्या पुरती घटली आहे. याकडेही कर्मचारी दुर्लक्ष करतायत. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांची बदली करून वनसंपत्तीचं जबाबदारीनं रक्षण करेल असा सक्षम कर्मचारी आमच्या भागासाठी वरिष्ठांनी द्यावा, अशी मागणीही राजेंद्र गडगे यांनी केली आहे.
पाण्याचं काढा. तर फॉरेस्ट खात्याने इथं उन्हाळ्यामध्ये हे दांडपट्टे काढले जातात डोंगरामध्ये. इथं सगळे डोंगर दऱ्या असून आहे ना, सगळे दांडपट्टे ते फॉरेस्ट खाते काढतात दरवर्षी. पण आत्ताचे सगळे डोंगर पेटवलेले दिसतात. प्रत्येक वेळेस इथं दररोज एक ना एक डोंगर पेटलेला असतो आणि पूर्ण डोंगर पेटतो रात्रभर. तर इथं आमची पण इथं नुकसान झालेली, इथं झेंडू आहे शेजारी, तर त्यांनी पेटवल्यामुळे इकडं खाली शेड नेट पेटलं आमचं इथं आणि मल्चिंग आहे झेंडू.
तर ते मल्चिंगसुद्धा हे झालेले आहे आमचं, तुटलेले आहे ते नळ्या पाईप बीप तुटलेले, म्हणजे सगळं म्हणजे नुकसान झाली. फॉरेस्ट खातं काही लक्ष देत नाही. पेटवल्यावर त्यांनी इथं कोणतरी थांबायला पाहिजे. त्याचे सगळे डोंगर पेटून देतात, त्यांचं काही लक्ष नाही अजिबात. आणि इथं मोरबीर खूप असायचे पहिले, घरांजवळ यायचे थवे ते थवे मोरांचे, पण इथं काय झालं आहे की त्यांचं लक्ष द्यायला कोण नाही. ते शिकारी रात्रीचं बॅटऱ्या बॅटऱ्या घेऊन मोरबीर घेऊन जातात. फॉरेस्ट खातं झोपेत आहे, त्यांना काही आयडिया आहे की नाही मला माहीत नाही, का ते त्यांना सामील आहे ते जे नेतात त्यांना. तर ते चौकशी झाली पाहिजे त्यांची, जे फॉरेस्ट खात्याचं इथं कोण असेल कर्मचारी त्यांची चौकशी वरून झाली पाहिजे. आणि चन्नाचे झाडं बिडं इथे कापले जातात फॉरेस्ट खात्यामध्ये आणि सगळे डोंगरच पेटवतात. वन्यजीव सगळे काय आहेत ना डोंगरामध्ये सगळे, ते पूर्ण डोंगर कुणी आले इथं बघायला तर वस्तुस्थिती आहे, ते पट्टी न काढता इथं सगळे डोंगर पेटलेले आहेत टोटल. एक ना एक दिवस डोंगर पेटलेला असतो रात्रभर. शेतकऱ्यांच्या इथं काल कोणी इथं नसतं संध्याकाळी, आम्ही लेट आलो तर इथं आमच्या अजून त्या काठ्या बिठ्या बांबू त्याच्या पडलेले आहे ते पण पेटून गेलं असतं. खूप नुकसान होतात. तर कोणी वरिष्ठांनी थोडं लक्ष घालून या खालच्या कर्मचाऱ्यांना थोडंसं म्हणजे त्यांना सांगितलं पाहिजे किंवा बदली केली पाहिजे कोण असेल ते कर्मचारी, थोडं दुसऱ्या ठिकाणी टाका, इथं चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी टाका का जेणेकरून बुवा थोडं लक्ष राहील. कर्तव्यात कसूर ठेवली म्हणजे शेतकऱ्यांची नुकसान होती ना, मग ते झोपेत आहे का बुवा, मोर एवढे कमी होतात इथं, थवेचे थवे इथं कोणत्याही शेतकऱ्यांना विचारा तुम्ही, ते शिकारी रात्रीचं जातात, आम्ही बॅटऱ्या बघतो, पण फॉरेस्ट खात्याचा काही प्रतिसाद नाही त्याच्यामध्ये. स्वतः त्यांनी येऊन त्यांचे लोक पाहिजेत, ते मोर घेऊन जातात ना जे शिकारी आहेत ते, यांनी लक्ष दिलं पाहिजे ना. नाही तर मग ते मॅडम कोण असेल मला माहीत नाही, माझी ओळख पण नाही ते कोण आहे मॅडम म्हणतात, तर त्यांची बदली केली पाहिजे. इथं कर्तव्यदक्ष कोणतरी अधिकारी चांगला नेमला पाहिजे इथं. आणि लाकूड तोड तर इथं खूप चालू आहे आणि सगळे डोंगर पेटलेले, त्यांचं लक्ष नाही. तुम्ही बघा इकडं, इथं आपला झेंडू आहे तर ते झेंडूमध्ये मल्चिंगसुद्धा जळालेलं आहे, ते पाय बीप नळ्या बिळ्या सगळं ठिबकचं. थोडं लक्ष देऊन वरच्या अधिकाऱ्यांनी खालचे कर्मचारी बदली केले पाहिजेत का जेणेकरून बुवा इथं थोडं हे डोंगराचं हे निसर्ग सौंदर्य टिकलं पाहिजे. बाकी काय एवढीच अपेक्षा आहे आमची, बाकी काय नाही.
डोंगरांना समाजकंटकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये आगी लावल्या जात आहेत. प्रत्येक वर्षी शासनाकडून वृक्ष संवर्धनासाठी कोट्यावधी रुपयांचा खर्च होतो. मात्र अशा प्रकारे प्रत्येक वर्षी लावलेल्या आगींना झाडं जळून खाक होत असून शासनाच्या कोट्यावधी रुपयांची राख रांगोळी होतीये. असं असतानाही वन विभागाकडून आग विझवण्याचे तात्पुरते सोपस्कार पार पाडले जातात. मात्र आग लावणाऱ्यांचा अथवा जंगलात शिकारी करणाऱ्यांचा शोध घेतला जात नाही की त्यांच्यावर कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. ही गंभीर बाब असल्याचं वन्यप्रेमींमधून बोललं जात आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Momable Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.